मित्र हो, आपला भारत 140 कोटी लोकसंख्येचा देश आहे, पण याच देशात मरण किती स्वस्त आहे आणि त्यातही मानवी मरण किती स्वस्त आहे हे आपण काल पाहिलं. कर्नाटकातल्या बेंगळुरूमध्ये ज्या पद्धतीची चेंगराचेंगरी झाली रॉयल चॅलेंज बेंगळुरू या संघाच्या स्वागतासाठी, ते पाहिल्यानंतर आपल्याकडे कुठल्याही स्वरूपाची ठोस अशी लोकांच्या गर्दीच्या नियंत्रणाची किंवा नियमावलीची व्यवस्थाच नसल्याचं लक्षात आलेलं आहे. क्रिकेट हा भारताचा धर्म आहे वगैरे हे सगळं जरी खरं असलं तरी IPL सारखी स्पर्धा की ज्याच्या बऱ्याचशा मॅचेस या फिक्स असतात किंवा फिक्सिंग झालेल्या असतात असं म्हणणाऱ्या जाणकारांचा आवाज अगदी क्षीण होत जावा इतकी ही चेंगराचेंगरी तुफानी होती. आणि ज्या वेळेला 75 कोटीपेक्षा जास्त लोकांनी ही स्पर्धा आपल्या दूरचित्रवाणी वाहिन्यांच्या पडद्यावरून आणि हातातल्या स्मार्टफोनवरून पाहिली, त्यामुळे या स्पर्धेची लोकप्रियता ही परमोच्च बिंदू गाठून बसली होती. पण या सगळ्यामध्ये मानवी मरण इतकं सोपं आहे का? राजकीय नेते, प्रशासक आणि पोलीस यांच्या गलथान कारभारामुळे 11 लोकांना फक्त एका मिनिटामध्ये आपले जीव गमवावे लागलेत. फक्त एका मिनिटामध्ये 11 लोक हे सुंदर जग सोडून गेलेत. ते क्रिकेट प्रेमी होते, ते क्रिकेटवर प्रेम करणारे होते आणि खेळाडूंवर प्रेम करणारे होते. काय आहे हा सगळा मामला आणि यातून भविष्यात आपण काही शिकणार आहोत की नाही हे प्रश्नचिन्ह आपल्याला उकलता येणार आहे की नाही, याच सगळ्या गोष्टी मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, संपूर्ण देशातले जेवढे राजकारणी आहेत, मोठे राजकारणी, ते सगळे क्रिकेटच्या प्रेमाखातर म्हणा किंवा क्रिकेटसाठी येणाऱ्या गर्दीखातर या खेळाकडे आकर्षित झालेले. दुसरी गोष्ट काय आहे तर हा खेळ भारतात लोकप्रिय आहे. जगात म्हणजे जवळपास 180-85 देशांमध्ये फक्त 10 ते 12 देशांमध्ये खेळला जातो, पण भारतामध्ये मात्र या खेळाची बातच न्यारी आहे. आणि त्यामुळेच गेली 18 वर्ष जी स्पर्धा जिंकता आलेली नव्हती एका संघाला, रॉयल चॅलेंज बेंगळुरू या संघाला, त्या संघाचा जो काही प्रतीक्षेचा प्रवास आहे तो 18व्या वर्षी संपला. या संघाचा प्रमुख खेळाडू असलेल्या विराट कोहली याने, तो त्याचा आधी कर्णधारही होता, पण गेली 18 वर्ष एकाच संघाकडे निष्ठेनं खेळणाऱ्या या खेळाडूने आपल्या करिश्मा आणि कामगिरीचा मिलाप एकत्र आणत या संघाला जेतेपद मिळवून दिलं. हे सगळं आपण पाहिलं तुमच्या घरातल्या दूरचित्रवाणीच्या पडद्यावर किंवा हातातल्या स्मार्टफोनवर. या संपूर्ण स्पर्धेच्या जर आपण प्रसारण तासाचा जर आपण विचार केला, ज्याला आपण time वॉचचा विचार केला, तर 5000 कोटी तास याचा time वॉच होता. आणि यंदा या संपूर्ण स्पर्धेमध्ये 14,000 कोटी रुपयांची उलाढाल झाल्याचं जाणकार सांगतात. या स्पर्धेमुळे भारतीय क्रिकेट नियामक मंडळ, त्याचप्रमाणे IPL आणि खेळाडू हे दिवसागणिक श्रीमंत होत चाललेत. याच्या सुरस कथा आपण वेगवेगळ्या माध्यमातून ऐकत असतो, बघत असतो आणि पाहतही असतो. आता याच सगळ्या स्पर्धेचं जेतेपद मिळवणाऱ्या रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू या संघाने काल म्हणजे बुधवारी 7:01 असं सांगितलं की या स्पर्धेच्या विजयाचा जल्लोष केला जाणार आहे. आणि या सगळ्या गोष्टी कशा कशा घडल्या हे जर आपण पाहिलं तर ते आपल्या असं लक्षात येईल की सकाळी झालेली ही जी उद्घोषणा होती आणि त्या उद्घोषणेनंतर 11 वाजल्यापासूनच सगळ्या खेळाडूंनी या ठिकाणी जमायला सुरुवात केली होती. विधानसौधा या ठिकाणी हे सगळे खेळाडू येणार होते. 11:50 पोलिसांच्या लक्षात आलं. पोलिसांनी सांगितलं हे काही रस्त्यावर होणार नाहीये, 5 वाजता स्टेडियममध्ये हे केलं जाईल असं एका ठराविक वेळेनंतर सांगितलं. 2:10 रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू हा जो संघ आहे हा विमानतळावर पोहोचला आणि त्याचं स्वागत केलं उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी. आणि त्यानंतर 3:14 सगळ्यांना हे सांगण्यात आलं की तुम्हाला तुमचे मोफत पासेस मिळतील आणि त्यामुळे तुम्ही या कार्यक्रमात येऊ शकता. 3:30 पोलिसांनी सांगितलेलं आहे की ही जी काय परेड आहे ती होणार नाहीये, त्याच्याऐवजी 3:45 नंतरचा जो काय काळ आहे सगळे प्रेक्षक तिथे एकत्र जमा झाले स्टेडियमच्या दिशेनं. आणि siddaramaiah यांचं आगमन 4:30 वाजता झालं. 4:30 वाजता मात्र या शहरातली पूर्ण जी मेट्रो आहे ती पूर्णतः कोलमडून गेली. क्युबन पार्क आणि विधानसौध या दोन ठिकाणी मोठ्या प्रमाणात stampede झालं, चेंगराचेंगरी झाली, म्हणून ही मेट्रो सेवा बंद करण्यात आली. 4:50 रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू हा संघ स्टेडियममध्ये पोहोचला आणि 4:51 मित्र हो हा संघ व्यासपीठावर पोहोचला. या एका मिनिटामध्ये गेट नंबर 7 जवळ ही जी जोरात रेटारेटी झाली आणि हजारो लोकांनी एकमेकाला रेटारेटी करत आतमध्ये प्रवेश मिळवण्याचा प्रयत्न केला. त्या फक्त एका मिनिटामध्ये हजारो लोक या रेटारेटीत जिथे सहभागी झालेले होते तिथे 11 लोकांचे बळी गेले आणि 45हून अधिक लोक जखमी झाले. आता हे सगळं होत असताना वाहतूक पोलिसांनी आधी काय सांगितलं होतं की ही परेड आता रद्द करण्यात आलेली आहे. याच्यामधला एक जो सगळ्यात गलथान कारभार जर तो कुठे होता तर तो जे बेंगळुरू पोलीस आहेत, त्याचप्रमाणे वाहतूक पोलीस, राज्य प्रशासन आणि क्रिकेट संघटना यांच्यामध्ये कधीच आपल्याला समन्वय असल्याचं दिसत नाही. ते पुन्हा एकदा बेंगळुरूला झालं. याच्या आधी मुंबईमध्ये पण ज्यावेळेला विश्वचषक जिंकला त्यावेळेला अशाच पद्धतीची रेटारेटी झाली होती, पण त्यानंतर जेव्हा दुसऱ्यांदा भारतीय संघ जिंकून आला होता तेव्हा मात्र मुंबई पोलिसांनी अत्यंत व्यवस्थित असं या गर्दीचं नियोजन केलेलं होतं. बघा, आता जर आपण विचार केला तर या स्पर्धेमध्ये जे IPL आहे हे वेगवेगळ्या शहरांच्या नावाने घेतलेल्या फ्रँचायझीज आहेत. मग याच्यामध्ये नीता अंबानी आहेत, याच्यामध्ये शाहरुख खान आहे, याच्यामध्ये प्रीती झिंटा आहे, अशा अनेक लोकप्रिय व्यक्तिमत्वांनी घेतलेले हे जे संघ आहेत त्यांच्यामध्ये होणारे सामने जे शहरांच्या नावाने होतात. आणि त्यामुळे यावर्षी हे बेंगळुरूच्या संघाचं घोषवाक्य किंबहुना जे स्फूर्तिवाक्य काय होतं तर ते सुद्धा इंटरेस्टिंग आहे. त्यांनी असं म्हटलं होतं, ई साला कप नमदे, म्हणजे यंदा कप आमचाच. तिथून सुरू झालेला हा प्रवास कुठपर्यंत पोहोचला? ई साला कप नमुदे, म्हणजे यावर्षी आम्ही कप जिंकलाय. या एका वाक्याने किंवा या वाक्याच्या भोवती फिरणारा क्रिकेटच्या चाहत्यांचा हा सगळा प्रवास जर आपण पाहिला किंवा या चाहत्यांचं एकूणच या क्रिकेटसाठी आणि आपल्या लाडक्या खेळाडूंसाठी जे काही वेडं होणं पाहिलेलं आहे त्यातून या 11 लोकांचे बळी गेले. आता इथे काय आहे, कर्नाटकामध्ये सत्ता कोणाची आहे? कर्नाटकामध्ये सत्ता आहे काँग्रेसची. siddaramaiah हे तिथले मुख्यमंत्री आहेत आणि DK Shivakumar हे काँग्रेसचे अत्यंत निष्ठावंत आणि प्रचंड श्रीमंत असे उद्योगपती उपमुख्यमंत्री आहेत. आणि या सगळ्या गोष्टींवर टीका कोणी केली आहे? भाजपने केली आहे. केंद्रीय मंत्री HD कुमारस्वामींनी टीका केलेली आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये राजकारण बघा, राजकारण कुठेही गेलं तर ते राजकारण होणारच आहे. आता या मृतांना प्रत्येकाला 10 लाख रुपये घोषित करण्यात आलेले आहेत, पण एका मानवी जीवाची किंमत 10 लाख होऊ शकते का? आपल्याकडे मरण खूप स्वस्त झालंय असं आपण साधारणपणे म्हणतो. आता बघा, याच्या आधी जेव्हा कुंभमेळा होता तेव्हा दिल्लीत चेंगराचेंगरी झाली, त्यात काही लोकांचे बळी गेले. त्याच्या आधी हाथरसला जेव्हा दलितांच्या मेळाव्यामध्ये चेंगराचेंगरी झाली तिथे काही लोकांना आपले जीव गमवावे लागले. इतकंच नव्हे तर जो हैदराबादमध्ये चित्रपटाच्या प्रदर्शनाच्या वेळेला जी काही रेटारेटी झाली त्यावेळेला पुष्पा 2 या चित्रपटाच्या वेळेला ज्या प्रदर्शनाच्या वेळेला रेटारेटी झाली तिथे काही लोकांचे बळी गेले. म्हणजे आपल्याकडे रेटारेटी, चेंगराचेंगरी आणि बळी हे क्रिकेट असो किंवा तिरुपतीतलं देवदर्शन असो तिथे सुद्धा बळी जात आहेत. आणि मानवी जीवन हे इतकं स्वस्त करून टाकलेलं आहे या प्रशासनाने आणि राज्यकर्त्याने. आता बघा, या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर 14,000 कोटी रुपयांची उलाढाल कोणी केली तर भारतीय क्रिकेट नियामक मंडळ असेल, IPLचं बोर्ड असेल, या सगळ्यांनी मिळून या सगळ्या 14,000 कोटी रुपयांची उलाढाल केली. पण त्या उलाढालीनंतर जवळपास 45 दिवसांच्या या स्पर्धेनंतर जेव्हा संघ जिंकलेला आहे एका खेळाडूच्या करिश्म्याने आणि एका खेळाडूच्या कर्तृत्वाने, त्यावेळेला त्याचं कौतुक करण्यासाठी ही सगळी मंडळी इथे जमा झाली होती. आता इथे गल्लत कुठे झाली ते पण तुम्हाला सांगतो. या विजेत्या संघाचा सत्कार करायचा कोणी? क्रिकेट संघटनेने करायचा की राज्य सरकारने करायचा? याच्यामध्ये गल्लत झाली. आता विधानसौध जे आहे म्हणजे आपल्याकडची विधानसभा, त्याला ते विधानसौधा म्हणतात. या विधानसौधा आणि हे जे चिन्नास्वामी स्टेडियम याच्यामधलं जे अंतर आहे हे फक्त 1 किलोमीटरचं आहे. मग या 1 किलोमीटरच्या अंतरामध्ये राज्य सरकार आणि क्रिकेट प्रशासक यांचं एकमत होऊ शकलं नाही आणि त्यामुळे ही संपूर्ण सगळी वेळ या निरागास निष्पाप अशा या क्रिकेट प्रेमींवर आली की ज्यांना आपल्या खेळाडूंना पाहायचं होतं, ज्यांना आपल्या संघाच्या जल्लोषामध्ये सहभागी व्हायचं होतं. आता मला सांगा, आपल्याकडे क्रिकेट किंवा इतर म्हणजे आध्यात्मिक असेल किंवा राजकीय असेल किंवा कोणत्याही गोष्टीसाठी जे लोक एकत्र येतात त्या गर्दीचं मानसशास्त्र समजून त्याचं नियोजन करणाऱ्या व्यवस्थेची कमतरता ही या सगळ्यात मोठ्या देशाची, सगळ्यात मोठ्या म्हणण्यापेक्षा सगळ्यात मोठ्या लोकसंख्येने सगळ्यात मोठ्या होऊ पाहणाऱ्या आणि जगातल्या दुसऱ्या क्रमांकाची लोकसंख्येला असलेल्या देशाची ही समस्या आहे. आता या समस्येवर बोलायला राजकारण्यांना वेळ नाहीये. कारण काय, तर प्रत्येकालाच आपलं राजकारण किंवा आपल्या राजकीय रोट्या अगदी जोरदारपणे शेकून घ्यायच्यात, पण त्यामध्ये हकनाक मरतोय तो सामान्य नागरिक किंवा या देशातला निरागास निष्पाप असा कलेवर आणि क्रीडेवर प्रेम करणारा कलारसिक किंवा क्रीडारसिक. आता या सगळ्याला नेमकी जी काय आरोपांची राळ उठवली जाणार आहे, कारण केंद्र सरकार किंवा केंद्रातले सत्ताधारी हे राज्यावर ठपका ठेवणार आहेत आणि राज्यातले जे काही सत्ताधारी आहेत ते क्रिकेट प्रशासनावर ठपका ठेवणार आहेत, कारण तिथे जय शाह यांच्या हाती या सगळ्याची सूत्र आहेत आणि त्यामुळे राजकीय आरोपामध्ये बळी मात्र सामान्य क्रिकेटप्रेमीचा किंवा कलाप्रेमीचा जातोय. याला आपण काय म्हणायचं? मित्र हो, बेंगळुरूमधली ही जी दुर्घटना आहे, या बेंगळुरूमधल्या दुर्घटनेसाठी आपल्याला काय वाटतं, नेमकं कोण जबाबदार आहे? की आता याच्या पुढे लोकांनी रस्त्यावर येऊन जल्लोष किंवा विजयोत्सव साजरा करूच नये असं या देशातल्या सत्ताधाऱ्यांना किंवा प्रशासकांना वाटतंय का? आपल्याला काय वाटतंय या सगळ्या चेंगराचेंगरीबद्दल आणि या दुर्घटनेबद्दल आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. या संपूर्ण दुर्घटनेची चौकशी करण्यासाठी उच्चस्तरीय समितीची घोषणा झालेली आहे, पण आपल्याकडे समित्या नेमल्या जातात, त्यांचे अहवाल येतात, प्रत्यक्षात दोषी कोण आणि कसा याच्याबद्दल नंतर राजकारण तापवलं जातं आणि तिथेच सगळा मामला थंड होतो. मित्र हो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतंय आपण आम्हाला जरूर कळवा आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. देशाच्या आणि राज्याच्या राजकारणातले आणि समाजकारणातले महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपल्यासमोर येत राहू. आपण फक्त टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब करून आमच्या संपर्कात राहणं यासाठीच आम्ही आपल्याला आर्जव करतोय. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.